श्री स्वामी समर्थ. चार गोष्टी इतरांना मुळीच सांगू नये, फायद्यात राहाल. श्री स्वामी समर्थ सांगतात, या चार गोष्टी इतरांना मुळीच सांगू नये, फायद्यात राहाल. एक, संपत्तीच्या गोष्टी कधीही सांगू नका. मित्रांनो, जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमवले तर ते पैसे मिळवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. त्यामुळे तुमचे आयुष्य धोक्यात देखील येऊ शकते. जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील. दोन, आपला अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशी या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितकं गुपित स्वतःकडे ठेवा. जरी एखाद्याला हे कळले तरीही त्यांनी विचारले तरी सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा गोष्टी स्वतःकडे ठेवाव्यात. तीन, कौटुंबिक कलह. मित्रांनो, कुटुंबातील भांडणे आणि कलहाबद्दल कोणाशी चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्वक ऐकतील, पण तुमच्या पाठीमागे या गोष्टीचा त्यांच्यावर काही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्हाला तुमचं कुटुंबातील सदस्य विरुद्ध भडकवू शकतात. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय द्याल, हे लक्षात घ्या. चार, दानधर्म. जर तुम्ही एखाद्याला दान करता तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. तुम्ही ज्यांना दान केले आहे त्या व्यक्तीची कृपा लाभावी अशी वाटत असेल तर दान केल्याबद्दल कोणालाही सांगू नये. श्री स्वामी समर्थ.